आपण नेहमी ऐकत असतो की सरकारी व्यवस्थेशी लढताना माणूस घायकुतीला येतो, परंतु संगीता भारत लोटे यांच्या बाबतीत मी असं म्हणेल की केवळ गलथान कारभारामुळं किंवा निष्काळजीपणामुळं संगीताचं कुंकू पुसलं जातं आणि त्याला कारणीभूत असते एक खाजगी व्यवस्था, वैद्यकीय व्यवस्था. आणि त्या वैद्यकीय व्यवस्थेशी लढा देऊन सुद्धा काहीच फायदा होत नाही, कारण त्यात जिंकलो किंवा हरलो तरी कुंकू कधीच परत येत नाही. आणि हा सगळा संघर्ष संगीतानं इच्छामरण एक सत्यकथा या पुस्तकात मांडलेला आहे. आणि हे पुस्तक जर आपण वाचलं तर त्यातून नक्कीच आपण प्रेरणा घेऊ शकतो आणि प्रेरणा घेणं घेऊनही आपण थांबणार नाही, तर येणाऱ्या काळामध्ये जर घरात अशी घटना घडली तर वैद्यकीय क्षेत्रात जर आपण कुठे गेलो तर सावध कसं राहायचं हे सुद्धा ठरवू शकतो. त्यामुळे इच्छामरण नक्की वाचलंच पाहिजे.